लोढा व रुणवाल बिल्डरांनी काढल्या अनधिकृत होल्डिंग, पॅराडाईज बिल्डरला राजकीय बळ. करोडोंचा मालमत्ता कर बिल्डरांनी अद्याप नाही भरला. नियम धाब्यावर बसवून बिल्डर करत आहेत बिल्डिंगचे बांधकाम. नामदार मंगल प्रभात लोढाचे मंत्रीपद धोक्यात. असल्या करबुडव्या बिल्डरांना वेळेतच आळा बसवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना केली आम आदमी पार्टीने विनंती. तर घारिवलीचे भूमिपुत्र ॲडव्होकेट गुरुनाथ पाटील म्हणाले, रुणवाल व पॅराडाईज बिल्डरांच्या बांधलेल्या इमारती अनधिकृत. घरे खरेदी करत असाल तर सावधान, ग्राहकांना केले आवाहन. याबाबत पॅराडाईजचे बिल्डर ॲडव्होकेट योगेश अंजवानी यांनी केले आरोपांचे खंडन. आमच्या इमारती अनधिकृत नसून आहेत अधिकृत. आमच्याकडे सर्व संबंधित विभागाच्या आहेत परवानग्या. तर लोढा बिल्डरांचे भागीदार बाबू सिंग परदेशी म्हणाले, अभी व्यस्त हूँ, 2 दिन के बाद जवाब दूंगा. आता पहा हा सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत घारवली या बसस्टॉपजवळ. या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने लाक्षणिक उपोषण केलं होतं. ते 381 दिवस उपोषण करून सुद्धा या ठिकाणी आम आदमी पार्टीनं न थांबता पुढं अनधिकृत होल्डिंग, या ज्या काही बिल्डरचे अनधिकृत होल्डिंग आहे त्याबाबत पाठपुरा करून त्यांना यश आलेलं आहे. आणि आपल्या समवेत कल्याण डोंबिवली शहर अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जोगदंड सर आहेत. जोगदंड सर, काय सांगाल? आज तुम्ही सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलवलात, तुमचं अभिनंदन. परंतु आज जे काय तुम्ही भाष्य करणार आहात, जे काय प्रतिक्रिया देणार आहात, ती प्रतिक्रिया कोणत्या प्रकारची असेल आणि आपण जे काही पाठपुरा केला होता लक्ष्मी उपोषणा माध्यमातून आणि तुम्ही करता आहात, तुम्हाला कुठपर्यंत यश आलं आहे, काय सांगाल?
हे यश आणि ही सुरुवात आमचे घारिवलीचे सुनील पाटील यांनी केली होती. हे आम्ही इथले स्थानिक इथले भूमिपुत्र आहोत. या रुणवाल गार्डनने आमच्यावर जो अन्याय केला होता, त्यांनी मलमूत्र आणि सांडपाणी आमच्या शेतामध्ये सोडलं होतं. याच बिल्डरांनी, रुणवाल असेल, पॅराडाईज असेल आणि या लोढा असेल, या हे काय करतायत, बेकायदेशीरपणे मोठमोठ्या जाहिराती करतायत आणि आपले फ्लॅट विकतायत, धंदा करतायत, पैसा कमवतायत. महापालिकेचा कुठलाही एक प्रकारचा शुल्क हे भरत नाही आहेत. यासाठी आम्ही आमचे सुनील पाटील आणि आजूबाजूचे आमचे भूमिपुत्र इथे 381 दिवस हा लढा दिला. हा लढा MMRDAच्या विरोधात होता, कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विरोधात होता आणि या बिल्डरांच्या सर्वांच्या विरोधात होता. कारण ह्या बिल्डरांना महापालिका आणि MMRDA पाठीशी घालत होती. पण 381 दिवसाचं आमचं इथलं उपोषण, त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रांगणामध्ये 27 दिवसाचं कार्यालयीन वेळेचं उपोषण, ह्या उपोषणाचा दणका म्हणून आज आपण बघू शकता, हे जे रिकामं ग्राउंड आपल्याला इथे दिसतंय ना, जे ह्या रिकाम्या ग्राउंडच्या कव्हरिंगला मोठमोठे जाहिरातीचे फलक होते. हे जाहिरातीचे फलक आता या लोढा बिल्डरला काढावं लागलेले आहेत. कारण का महापालिकेच्या आणि आम आदमी पक्षाच्या उपोषणाच्या दणक्यामुळं हे बोर्ड काढावं लागलेले आहेत. पण अजूनपर्यंतही हा मुजोर रुणवाल बिल्डर आहे आणि पलीकडचा पॅराडाईज बिल्डर आहे, यांनी अनधिकृत फलक अजूनपर्यंत काढलेले नाही आहेत. कदाचित ते कायद्यापेक्षा स्वतःला मोठं समजत आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, आपण तर आपला हा गृह जिल्हा आहे, या रुणवाल बिल्डर, या पॅराडाईज बिल्डरला आपण कधी दणका दाखवणार? लोढा बिल्डर आपल्या मिनिस्ट्रीमध्ये कॅबिनेट मिनिस्टर आहेत, कदाचित त्यांना मिनिस्ट्री गमवावी लागेल, याच्यासाठी त्यांनी हे बोर्ड काढलेले दिसत आहेत. या रुणवाल बिल्डरला जवळजवळ 79 लाखाचा दंड महापालिकेला लावला आहे, या लोढा बिल्डरला 70 लाखाचा दंड लावलेला आहे आणि या पॅराडाईज बिल्डरला 1 कोटी 53 लाखाचा दंड लावलेला आहे या अनधिकृत फलक लावल्यामुळे. या अनधिकृत फलकाची यांनी कुठल्याही प्रकारे ट्रॅफिक डिपार्टमेंटची परवानगी घेतलेली नाही आहे, महापालिकेची अधिकृत परवानगी घेतलेली नाही आहे. महापालिकेच्या अधिनियमाला यांनी पायदळी तुडवलेला आहे आणि सर्रासपणे हे पैसा कमवत आहेत. आमचा या गोष्टीला विरोध आहे. आज आपण बघू शकता या लोढा बिल्डरने होर्डिंग काढलेले आहेत, पण ते फक्त या बाबासाहेबांच्या आमच्या संविधानामुळे काढलेले आहेत. त्याला त्याचा भीती आलेली आहे की कदाचित तो इलिगल जाहिराती करतोय, पैसे कमवतोय, दंड लागलाय, अजून दंड भरलेला नाहीये, कदाचित त्याची मिनिस्ट्री धोक्यात आली असेल, त्याच्यामुळे त्याने हे बोर्ड काढलेले आहेत. तसेच बोर्ड ह्या रुणवाल आणि या पॅराडाईजची लवकर निघावे असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब या गृह जिल्ह्याच्या आत आपलं कर्तव्य आहे की जे अनधिकृत काम करतात त्यांच्या दंड आकारला गेला पाहिजे आणि दंड होऊन त्यांना कायद्याचा बडगा काय असतो, बाबासाहेबांचं संविधान काय आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. कारण आज आपण मुख्यमंत्री आज या राज्याचे, आपलं कर्तव्य आहे या राज्यातल्या नागरिकांना न्याय देण्याचं, त्यामुळे सर्वस्वी जबाबदारी या शासनाची आहे.
आपल्या समवेत स्थानिक भूमिपुत्र ॲडव्होकेट गुरुनाथ पाटील आहेत. पाटील सर, काय सांगाल? पाठपुरावा केलात, घराच्या समोरच आपल्या प्रवेशद्वारासमोरच उपोषणाला बसला, 381 दिवस लाक्षणिक उपोषण केलात आणि त्यावरती काय सांगाल? आणि होर्डिंग, अनधिकृत होर्डिंग आहे वगैरे वगैरे, पण ग्राहक जिथं खरेदी घर करतंय त्या ग्राहकाला काय इशारा द्याल, काय सांगाल?
इथे आत्ता जे चालू आहे की त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, शेतकऱ्यांवरती इथल्या भूमिपुत्रांवरती जो अन्याय होतो आहे त्या बाबतीत की इथे ज्या पहिले कंपनी होती त्या कंपनीने गाववाल्यांशी जो ॲग्रीमेंट केला होता त्या ॲग्रीमेंटचं त्यांनी उल्लंघन करून इथे हे दुसऱ्या विकासकांना रुणवाल बिल्डर, पॅराडाईज, लोढा यांनाही परस्पर विक्री केलेली आहे. परंतु मूळ जो ॲग्रीमेंट बघितला तर त्याच्या ज्या अटीशर्ती होत्या त्या अटीशर्तींचा भंग करून यांनी ह्या प्रॉपर्ट्या हस्तांतरण केलेल्या आहेत. हे सर्व बेकायदेशीर आहेत आणि ह्या बेकायदेशीर हस्तांतरणाचा फटका आता जे खरेदीदार आहेत यांना बसू शकतो. तर इथे जे खरेदीदार आहेत, फ्लॅट खरेदीदार, त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा की भूमिपुत्र जे आहे इथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जे बसले होते 381 दिवस, त्यांचा पाठपुरावा अजूनही चालू आहे. त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये PIL दाखल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळेल ही त्यांना आशा आहे.
पण स्थानिक जे काही सदनिकाधारक घर खरेदी करतात त्यांना काय इशारा करा, काय सांगाल?
की आता इथे बघायला गेला तर भूमिपुत्रांना ह्या कंपनीने पहिले खरेदी केली होती तर त्यांच्यापासून फसवणूक झाली होती. तर आता ती फसवणूक झाली होती आणि त्या फसवणुकीच्या बेसवरती ह्या लोकांनी आता रुणवाल गार्डन, पॅराडाईज जे आहेत यांनी ती विक्री खरेदी केली असं दाखवलेलं आहे. मूळ ॲग्रीमेंट बघितलं असता ती खरेदी विक्री जी आहे ती बेकायदेशीर आहे, कारण त्या ॲग्रीमेंटमध्येच उल्लेख होता अटीशर्तीमध्ये की हा जो करार आहे तो आपोआप रद्द समजण्यात येणार आहे, अशा स्वरूपाचा त्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख होता. त्याच्यामुळे मूळ जी प्रीमियर कंपनी होती त्यांनाही विकण्याचा अधिकार नव्हता, त्यांना फक्त ती कारखान्यासाठी वापरण्याचा अधिकार होता. परंतु त्या ॲग्रीमेंटचा त्यांनी गैरवापर करून हे जे प्रकार केलेला आहे, विक्री केलेली आहे, त्याच्यामुळे इथे खरेदीदार आहेत त्यांनी इतिहास बघितला तर याच्यामध्ये आत्ता जे खरेदीदार आहेत त्यांची फसवणूक त्याच्यामुळे होऊ शकते. आणि PILमध्ये हायकोर्टातून कायदेशीर बाब आहे, कागदपत्र पाहिले असता हायकोर्टातून शेतकऱ्यांना हा न्याय मिळेल तिथे. त्याच्यामुळे खरेदीदार आहेत यांनी विचारपूर्वक गोष्टी कराव्यात त्याच्यामध्ये, ही आमची विनंती आहे. कारण ह्याच्याने भविष्यामध्ये त्यांना ह्या गोष्टीचा फटका बसू शकतोय, कारण पूर्वी जे ॲग्रीमेंट झाला आहे त्या ॲग्रीमेंटचा भंग झालेला आहे, ही गोष्ट आपण विचारात घ्यावी.
तर हे होते ॲडव्होकेट पाटील सर आणि आम आदमी पार्टीचे कल्याण डोंबिवली शहर अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जोगदंड सर यांनी आत्ता सांगितलं की जे अनधिक होल्डिंग उभी केली होती ह्या तिन्ही बिल्डरनी, तर ही होल्डिंग ह्या आम आदमी पार्टीच्या दणक्यानं ती त्यांना काढावी लागली. काही निगरगट्ट विकासक आहेत, त्यांनी असंच बोलले की ते काही निगरगट्ट विकासक आहेत त्यांनी अद्याप ती होल्डिंग काढलेली नाही, तरी त्यांनी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाकडं विनंती केलेली आहे की मुख्यमंत्री महोदय, ह्या तुमच्याच ठाणे जिल्ह्यामध्ये असं जर अनधिक बिल्डर जर अनधिक होल्डिंग उभे करून शासनाचा कर बुडत असतील तर त्यावर आपण कारवाई करावी असं त्यांनी मुख्यमंत्री महोदयाला विनंती केलेली आहे. आणि ॲडव्होकेट पाटील यांनी सांगितलं की जे काय सदनिकाधारक आहेत त्यांनी घर घेताना त्याची शहानिशा करूनच घर खरेदी करावं असं त्यांनी ग्राहकांना आवाहन केलेलं आहे. आता यावरती रुणवाल बिल्डर असतील, पॅराडाईज बिल्डर असतील किंवा लोढा बिल्डर असतील, यावरती कोणती प्रतिक्रिया देतात हे पाहणं आता खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हेलो.
हाँ सर, हेलो सर, मैं कामले बोल रहा हूँ सर, सिद्धेश्वर वार्ता न्यूज़ से रिपोर्टर.
जी बताइए।
सर. हाँ सर, जो आम आदमी के पार्टी के सम्माननीय अध्यक्ष एडवोकेट धनंजय जोगदंड जी है, वो इन्होंने आप पे ऊपर आरोप किया हुआ है कि आपने सूचनाएं देकर ही, जो वंदना गुड़ी मैम है, उपायुक्त है, उन्होंने आपको आदेश देकर ही आपने वो होल्डिंग, अनुधिकृत होल्डिंग वो हटाई नहीं है.
जी जी।
इनके बारे में आप क्या कहना चाहते हो सर?
सर, हमको जैसे ही लेटर मिला था, हमने वहाँ पे अपना पत्र व्यवहार किया है कि हमने ऑलरेडी डीसीपी से एनओसी लाया है, डीसीपी ट्रैफिक थाने से, और हमने वो एनओसी ऑलरेडी अप्रैल मई में सबमिट कर दिया हुआ है और हमें परमिशन के लिए हमने ऑलरेडी डाल दिया हुआ है. अभी जो भी है वो पत्र व्यवहार चल रहा है और वो कार्रवाई कर रहे हैं और हमारा उसमें परमिशन आ जाएगा.
तो बिल्डर दूसरे लोढ़ा बिल्डर है या नजदीक के अपने बिल्डर है, रुणवाल बिल्डर है, उन्होंने वो होल्डिंग हटाई हुई है, आपने क्यों नहीं हटाई सर?
जी. अच्छा, मैंने नहीं देखा हुआ है उन्होंने हटाया कि नहीं हटाया हुआ है, बट मैं वही बोल रहा हूँ कि मैंने क्यों नहीं हटाया है.
जी.
मैंने इसके लिए परमिशन डाला हुआ था ऑलरेडी अप्रैल में से ही. मैंने तो उसके पहले से ही एप्लीकेशन किया होता कि मुझे इसका परमिशन दे दो. फिर मुझे उन्होंने कंप्लायंस के लिए दिया, वो मैं कंप्लायंस सब करके आया, उनको डीसीपी ट्रैफिक का एनओसी भी ला के दिया. अब वहाँ से वो सब हमारा पत्र व्यवहार चालू है, वहाँ पे सब हमारा लीगलाइज हो गया और मतलब सब हमको आ जाएगा. तो ऐसा कुछ भी नहीं है कि हम लोग ने हमको आ गया हटाने के लिए हमने हटाया नहीं है, ऐसा कुछ नहीं है.
अच्छा सर. अच्छा सर, दूसरी बात ऐसे है कि वहाँ के जो भूमिपुत्र एडवोकेट गुरुनाथ पाटिल है, उन्होंने आपके जो भी ग्राहक है या कोई ग्राहक है, उन्होंने आह्वान किया हुआ है कि इनका डॉक्यूमेंट्री कुछ लीगल नहीं है, अनलीगल है और यहाँ घर मत खरीदेगा, ऐसा उन्होंने आह्वान किया है कस्टमर को.
जी. हम्म हम्म।
इसके बारे में क्या कहेंगे?
मैं ये इन सबसे डिनाई करूंगा. हमारा जो भी है सब लीगलाइज्ड ही है, ऐसा कुछ नहीं है. आप सब रेरा रजिस्टर्ड है और जो भी हमारे कस्टमर्स हैं वो हमको 33 साल से जानते हैं पैराडाइज ग्रुप को, तो उनको मालूम है कि हम लोग जो काम लेते हैं वो सब लीगलाइज रहता है और सब टाइमली डिलीवर करते हैं. तो ऐसा कुछ भी नहीं है. मैं उनको सबको रिक्वेस्ट करूंगा कि ऐसी अफवाहों पे ध्यान ना दें और जैसा वो हमारे ऊपर ट्रस्ट बनाए रखा है वो हमेशा आगे बनाए रखेंगे.
सर, इतना बड़ा पैराडाइज का नाम है और छोटा सा मेरे बारे में मैं गंदा नहीं करूंगा, कहूंगा, छोटा सा काम, इतना छोटा काम के वजह से आपका जो अच्छा नाम है वो नाम गंवा रहे हो, ऐसा नहीं लग रहा है आपको?
जी. हाँ. नहीं सर, वो ऐसा पोर्ट्रे किया जा रहा है, लेकिन कोई भी छोटा हो या बड़ा हो, हम काम को इम्पोर्टेंट ही देखते हैं और हमने कभी भी ऐसा नहीं सोचा है कि ये छोटा काम है बड़ा काम है. और हम लोग हमेशा यही सोचते हैं कि जो काम है वो इम्पोर्टेंट है. तो इसके लिए जो भी ये बोला जा रहा है हमारे खिलाफ या किसी के खिलाफ, जैसे आपने दूसरे बिल्डर्स का भी नाम लिया, तो सबको ये डिफेम करने का ही एक तरीका है. बाकी हमने हर जगह पे परमिशन के लिए डाला हुआ है. जब बाकी सब केडीएमसी और हमारे बीच में हमको मालूम है कि हमने पत्र व्यवहार किया हुआ है, वहां से भी उन्होंने हमको कोऑपरेट किया है, हर एक चीज लीगलाइज वो लोग हमको देख रहे हैं, कर रहे हैं, तो वो जो भी है कोऑपरेशन करेगा.
सर, आखिरी और लास्ट सवाल है मेरा, क्योंकि 1 कोटी 45 लाख आपके ऊपर वो जो मालमत्ता कर का दंड बैठा हुआ है, वो आपने भरा क्यों नहीं है?
मैंने आपको उसका ऑलरेडी आंसर दे दिया है. मैं फिर से एक रिपीट करता हूँ कि वो किसी मिसअंडरस्टैंडिंग की वजह से उन्होंने दे दिया होगा या उनको लगा होगा कि हमने अभी तक परमिशन के लिए अप्लाई नहीं किया है, लेकिन हमने ऑलरेडी परमिशन के लिए अप्लाई कर दिया हुआ है. मैंने डीसीपी ट्रैफिक से एनओसी भी लाया हुआ है और वो भी हमको वहां से ही बताया गया है. आपका पूरा कंप्लायंस है कि हमको तो नहीं पता रहता है, वो कॉर्पोरेशन ही बताता है कि आपको यहाँ यहाँ से ये ये चीज लेके आनी है. हमने वो चीज वहां से लेके आके उनको सबमिट की हुई है.
आपका कहना यही है सर, आपका कहना यही है जो मालमत्ता कर के उपायुक्त वंदना गुळवे मैम है, उन्होंने आपको जो भी कर भरने का था वो अभी तक आपने उन्होंने भरा नहीं है, क्योंकि उनकी कुछ गलतियां हैं, ऐसा आपको लग रहा है?
गलती की बात नहीं है. अभी क्या है, देखिए इतना बड़ा डिपार्टमेंट है. अभी मैं यही बोल रहा हूँ कि भाई उन्होंने क्या किया वो उनको मालूम है, मैंने जो किया वो मैं बता रहा हूँ कि मैंने हमेशा से अप्लाई किया हुआ है. मुझे वहाँ के डिपार्टमेंट से ही गाइडेंस मिला है कि आपको ऐसे ऐसे करना पड़ेगा, यहाँ यहाँ पे जाना पड़ेगा, यहाँ यहाँ से एनओसी लगेगी. हमने वो किया हुआ है, मेरा सब सबमिशन है वहाँ पे. अभी हम लोग हमारे इसका वेट कर रहे हैं.
ठीक है सर, आप समय निकल के सिद्धेश्वर वार्ता न्यूज से बातचीत की, धन्यवाद sir.
Thank you, thank you so much.
तर लोढा बिल्डरांचे भागीदार बाबू सिंग परदेशी म्हणाले, अभी व्यस्त हूँ, 2 दिन के बाद जवाब दूंगा.
कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, घारिवली, डोंबिवली.